अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, रखडलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामासाठी अनिल ठवाळ यांचे आढळगाव येथे रस्ता रोको. लेखी आश्वासनानंतर ठवाळ यांचे आंदोलन मागे. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव या गावातून राष्ट्रीय महामार्ग 548D हा जात आहे, परंतु गेले 2 वर्षांपासून या रस्त्याचे काम रखडले आहे. रखडलेल्या कामामुळे या गावातील नागरिकांना धुळीचा त्रास हा होतो आहे. यामुळे नागरिक याचबरोबर वयोवृद्ध तसेच बालकांसह तेथील व्यावसायिकांना याचा त्रास होत आहे. हा रस्ता खोदल्यानं वीज कनेक्शन याचबरोबर पाण्याचे कनेक्शन हे तुटले आहे. सध्या या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न हा जटिल बनला आहे. मागील आठवड्यातच आढळगाव ग्रामस्थांनी या ठिकाणी आंदोलन केले होते. त्यावेळेस लेखी आश्वासनानं आंदोलन मागे घेतले गेले. मात्र काम पुढे सरकत नसल्यानं माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल ठवाळ, उपसरपंच अनुराधा ठवाळ यांनी पुढाकार घेत आढळगाव येथे रस्ता रोको व धरणं आंदोलन केले. यावेळी दक्ष टाइम्स 24ला बोलताना अनिल ठवाळ म्हणाले,
अण्णा, आपण या ठिकाणी खरं तर आंदोलन केलं आहे. हे आंदोलन गावासाठी केलेलं आहे की आपल्याला धुळीचा त्रास होतो आहे, आपली यात्रा आता आलेली आहे, आता अधिकारी आलेले आहे की ज्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, काय म्हटले ते?
या ठिकाणी आज हे रस्ता रोको आंदोलन, कॉन्क्रीट रस्ता आणि हे दोन मंदिराचे लक्ष्मी माता तुकाई माता मंदिराचं जे काम आहे ते अर्धवट राहिलं आहे. हायस्कूलचा ओव्हरब्रिज आहे ते कामसुद्धा तात्काळ पूर्ण करावं. यात्रा 12 एप्रिलला आहे, पाडव्याला या यात्रेचा शुभारंभ आमच्या होतो आणि म्हणून त्याच्यासाठी अनेक वेळा आम्ही रस्ता रोको आंदोलन गावकऱ्याच्या सगळ्याच्या वतीने केलं होतं. पुन्हा अनेक उपोषणं झाली, पुण्याला आम्ही उपोषण केलं. आज या ठिकाणी हे रस्ता रोको आंदोलन होतं. या ठिकाणी पंकज नेवसेराव साहेब आले, त्या पोलीस स्टेशनचे आपले पोलीस निरीक्षक या ठिकाणी निकम साहेब आलेले आहेत, ते सुद्धा 9:45लाच आले. पण ज्यांची आम्ही अपेक्षेने वाट पाहत होतो, चातक पक्षासारखी वाट पाहत होतो की राष्ट्रीय महामार्गाचे जे अधिकारी कोण असतील त्यांनी या ठिकाणी 12:30पर्यंत यायला पाहिजे होतं, अपेक्षित होतं, परंतु ते वेळेत आले नाहीत म्हणून आमच्या भावनेचा थोडा उद्रेक झाला आणि हे रस्ता रोको आंदोलन, धरणे आंदोलन या ठिकाणी चालू असताना अजित गायके डेप्टी इंजिनियर आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर निखिल कंस्ट्रक्शनचे मॅनेजर या ठिकाणी आले. त्यांनी यात्रेच्या अगोदर हे कॉन्क्रिटीकरणाचं रस्त्याचं काम सुरू करण्याच्या संदर्भामध्ये शब्द दिलाय, लेखी आश्वासन सुद्धा दिलेलं आहे.
आता ह्या अगोदर ग्रामस्थांनी आपणही आंदोलन केलं होतं, ज्या ठिकाणी आपले खासदार साहेब निलेश लंके आले होते, त्यांनाही आश्वासन दिलं होतं. तदनंतर लगेच आपण आश्वासन त्यांचं ते पाहता लगेच आपण उपोषण का सुरू केलं?
उपोषण सुरू केलं या भावनेसाठी, कारण हे जवळजवळ गावकऱ्याच्या वतीने 3 वेळा आंदोलन या ठिकाणी झालं, उपोषण झाली. आम्ही 3 वेळा अनुराधा ठवाळ, आम्ही गावच्या सरपंच म्हणून, त्या उपसरपंच म्हणून पुण्याला आंदोलन त्या ठिकाणी केलं आणि निलेश लंके नावाचे खासदार, त्यांना आम्ही मतं दिली, मोठं केलं, त्यांचा मान सन्मान आम्ही राखलेला. आणि म्हणून लंके साहेबाकडून आमची अपेक्षा होती की बाबा हे काम, ही वेळ या नागरिकावर, या मतदारसंघातल्या आढळगावसारख्या एखादा हजार लोकसंख्येच्या मोठ्या गावावर ही उपोषणाची वेळ येऊ नये आणि खासदारांनी त्या ठिकाणी प्रयत्न करायला पाहिजे होते. कुठंतरी ते थोडंसं कमी पडले का काय, आणि म्हणून हे काम पूर्णत्वाकडे जाण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आम्ही आज आपण सुरू करावं. याच्यामध्ये आमच्या गावातल्या एकाही माणसाने संबंधित यंत्रणेला किंवा प्रशासनाला त्रास दिलेला नाही असं माझी माहिती नक्की खरी असावी. आपण हे कामच का रखाडलंय हे मला समजत नाही. 650 मीटरचं हे राष्ट्रीय महामार्ग 548 डीचं काम, इलेक्ट्रिक पोलचं काम, रस्त्याचं काम, ओव्हरब्रिजचं, हायस्कूलचं काम, लक्ष्मी माता, तुकाई माता या सगळी कामं पूर्ण होण्याच्या संदर्भामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ओटा ते सुद्धा काम आमचं झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
यावेळी उशिरा आलेले राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांना अनिल ठवाळ यांनी चांगलेच धारेवर धरले. एक महिन्याच्या आत काम पूर्ण करणार असल्याचं लेखी आश्वासनानं हे आंदोलन मागं घेण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार पंकज नेवसे, पोलीस उपनिरीक्षक निकम साहेब, तर गोपनीयचे सचिन गोरेस यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.